नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऐच्छिक विषय लोकप्रशासन असणाऱ्या तृतीय वर्षाच्या पाचव्या सत्रामध्ये पेपर क्रमांक दहावा भारतातील शैक्षणिक प्रशासन आपण त्याचा अभ्यास करीत आहोत. मित्रांनो, मागील तासामध्ये आपण शिक्षणाची व्याख्या पाहिली होती. या व्याख्येमध्ये आपण महात्मा गांधी, विवेकानंद यांच्या आध्यात्मिक व्याख्या पाहिल्या. रवींद्रनाथ टागोर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कौटिल्य या श्रेष्ठ लोकांच्याही व्याख्या, शिक्षणाबाबतची त्यांची मते जाणून घेतली. Indira Gandhi, John Dewey, UNESCO यांचाही शिक्षणाबाबत असणारा दृष्टिकोन आपण स्पष्ट करून पाहिला होता. शिक्षणाच्या व्याख्येचं जर आपण सार पाहिलं तर आपण असं म्हणू शकतो की व्यक्तीच्या मन, मेंदू, मनगट यांचा विकास करतं ते शिक्षण. व्यक्तीच्या सदसद विवेक बुद्धीला चालना देतं, प्रेरणा देतं ते शिक्षण. व्यक्तीला स्वावलंबी बनवतं, स्वतःच्या पायावर उभं करतं, रोजगार देतं ते शिक्षण. व्यक्तीच्या आत असणाऱ्या सुप्त गुणांचा, त्याच्यातील सुप्त असणाऱ्या शक्तींचा विकास घडवून आणतं ते शिक्षण. या साऱ्या व्याख्या व त्या व्याख्यांचा सार पाहिल्यानंतर आज आपण पुढच्या तासात पाहणार आहोत की शिक्षणाचे उद्देश काय आहेत. काळानुरूप गरजेनुसार शिक्षणाच्या ध्येयात, शिक्षणाच्या उद्देशामध्ये बदल होणे हे अत्यंत नैसर्गिक आणि अत्यावश्यक ठरते.
सद्यस्थितीत तर स्वामी विवेकानंदांनी म्हटल्याप्रमाणे आपल्याला चारित्र्य घडविणारे, मानसिक शक्तींचा विकास करणारे, आपली बुद्धिमत्ता विकसित करणारे आणि आत्मनिर्भर करणारे शिक्षण हवे आहे. या उद्देशानुसार माणूस घडणे, माणसाची सर्वांगीण प्रगती होणे, स्वावलंबन, आत्मचिंतन, मनुष्य जीवनाचे सार्थक अशी चौफेर उद्दिष्टे या शिक्षणाचे असू शकतात. विवेकानंदांप्रमाणेच महात्मा गांधींनीही शिक्षणाचे उद्देश स्पष्ट केले आहेत. त्यांनी म्हटले आहे की स्वावलंबन, उत्तमत्वाचा आविष्कार, चारित्र्याची घडण, सामाजिक परिवर्तन, बंधनांपासून मुक्ती आणि आत्मसाक्षात्कार हे शिक्षणाचे उद्देश आहेत. शिक्षणाचे प्रयोजन स्पष्ट करताना महात्मा ज्योतिबा फुल्यांसारखा व्यक्ती, महापुरुष, महामानव शिक्षणाला एका व्यापक परिप्रेक्ष्यात पाहतो, त्याचा एक व्यापक अर्थ, उद्देश घेतो. दीनदलितांची दैन्यावस्था दूर करणे याच्याशी ते शिक्षणाला जोडतात. विद्येविना मती गेली या त्यांच्या सुप्रसिद्ध वचनामधून विद्येवर मती, मतीवर नीती, नीतीवर प्रगती, प्रगतीवर संपत्ती, संपत्तीवर आत्मनिर्भरता या साऱ्या गोष्टी एकमेकांशी निगडीत आहेत, अवलंबून आहेत, परस्पर विसंबित आहेत असे सांगून या सर्वांच्या पायाशी ते विद्या, शिक्षण या गोष्टीला ठेवतात. आणि म्हणून शिक्षणाचा अर्थ हा अत्यंत व्यापक असाच घ्यावा लागेल.
आधुनिक काळात शिक्षणाचा जर अर्थ आपण पाहिला तर युनेस्कोच्या अभ्यासानुसार व्यक्तीच्या भौतिक, बौद्धिक, भावनिक व नैतिक बाबींचे एकीकरण करून त्याला परिपूर्णता आणणे शिक्षणाचे मुख्य उद्दिष्ट आहे असे म्हटले जाते. म्हणजे व्यक्तीच्या ज्या भौ भौतिक व्यावहारिक बाबी आहेत, ज्या बौद्धिक आहेत, भावनिक आहेत, या नैतिक आहेत, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्याला एकीकृत करणं, त्याला परिपूर्णता आणणं हाच शिक्षणाचा मुळात उद्देश आहे. परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला शिक्षणाचे संकुचित उद्देश पाहावे लागतील, शिक्षणाचे व्यापक अर्थाने असणारे उद्देशही पाहावे लागतील. शिक्षणाची जी संकुचित किंवा व्यक्तिगत उद्दिष्टे आहेत त्यामध्ये आपण पाहू शकतो की शिक्षणामुळे प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो. शिक्षण घेतलेली व्यक्ती, त्याचं व्यक्तिमत्व, त्याचा विचार करण्याची पद्धती, त्याचं राहणीमान, जीवन जगण्याची त्याची शैली, त्याचे बोलणे, त्याचे चालणे, त्याचे वागणे, या साऱ्या गोष्टींमध्ये अत्यंत सकारात्मक परिणाम, प्रभाव हा शिक्षणामुळे दिसतो. शिक्षणामुळे एखाद्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व हे खुलू शकते, त्याचा विकास होऊ शकतो, त्याचे जडणघडण होऊ शकते असे आपल्याला म्हणता येऊ शकते. संकुचित अर्थाने जर बघितलं किंवा त्या व्यक्तीच्या व्यक्तिगत दृष्टिकोनात शिक्षणामुळे काय फरक पडू शकतो हे जर पाहिलं तर आपण असं म्हणू शकतो की प्रत्येक व्यक्तीच्या दृष्टिकोनात याच्यामुळे फरक पडतो. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व या मूल्यांशी त्याचा परिचय होतो.
स्वातंत्र्य काय आहे, कशाला म्हणतात, त्याची जाणीव, समता किती आवश्यक आहे, त्याबाबत त्याची विचारधारा, किंवा आम्ही सारे भारतीय आहोत, आम्ही सारेजण एकच आहोत, हा बंधुत्वाचा धागा, या साऱ्या बाबींकडे बघण्याची त्या व्यक्तीच्या दृष्टिकोनामध्ये फरक पडतो. त्यातच आपण असेही म्हणू शकतो की त्या व्यक्तीला उपजीविका मिळणे, त्याला रोजगार मिळणे हा देखील एक उद्देश आहे. त्यामुळे सुद्धा त्याचं व्यक्तिगत आयुष्य बदलू शकतं. आज घडीला तरी शिक्षणाचा मूळ उद्देश, मुख्य उद्देश, प्रमुख उद्देश हा रोजगार मिळवणे, नोकरी मिळवणे, स्वतःची उपजीविका चालवणे हाच आहे आणि तो चूक आहे असे देखील म्हणतायत. त्यानंतर शिक्षणाचा एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यावर काय परिणाम होऊ शकतो ते पाहायचं असल्यास आपण असे म्हणू शकतो की ती व्यक्ती भावनिकदृष्ट्या अत्यंत सुरक्षित असते. म्हणजे एखादी निरक्षर अशिक्षित व्यक्ती ही माणसांच्या गर्दीत हरवून जाऊ शकते. अनेकदा त्या व्यक्तीला काय करावं हे लक्षात येऊ शकत नाही. परंतु एखादी शिक्षित व्यक्ती ही काल परिस्थिती सापेक्ष स्वतःच्या वागण्यात बदल करू शकते. काल परवाच एका पेपरला वाचलं की बसस्टँडवर एक मुलगा चुकला होता लहान, आणि तो त्याच्या घरी आला. त्याला विचारलं तर त्यानं सांगितलं, मी बसवरची पाटी वाचली. हा जो आत्मविश्वास आलेला आहे त्या मुलामध्ये, ती भावनिक सुरक्षितता फार महत्त्वाची आहे. शिक्षणाचा तो सुद्धा एक उद्देश आहे की प्रत्येक व्यक्तीला भावनिकदृष्ट्या सुरक्षित करणे. शिक्षणामध्ये हा देखील उद्देश असू शकतो की एखाद्याला शारीरिकदृष्ट्या सक्षमता प्रदान करणे. कारण आपण पाहतो की शारीरिक शिक्षणासारखे विषय आहेत की जो आता शाळा स्तरावर, महाविद्यालयीन स्तरावर जरुरी मानला जातो. त्यातून शारीरिक शक्त सक्षमता ही साध्य केली जाते.
शिक्षणाचा आणखीन एक व्यक्तिगत लाभ हा असू शकतो की त्या व्यक्तीचा नैतिक विकास होतो. सत्य, अहिंसा, निर्व्यसनी असणे, सुसंस्कारित होणे या साऱ्या गोष्टी शिक्षणामधून साध्य होऊ शकतात. शिकलेली व्यक्ती सत्य अहिंसेच्या तत्वाला त्याची व्यापकता अनुभवू शकते, व्यसनांपासून दूर राहू शकते. या साऱ्या बाबी अतिशय महत्त्वाच्या ठरतात. शिक्षणाची व्यापक किंवा सामाजिक उद्दिष्टे जर आपण पाहायची ठरवली की एका व्यक्तीच्या शिक्षित होण्यामुळे पूर्ण समाजाचा विकास कसा साध्य होऊ शकतो किंवा त्याचे समाजाला काय लाभ होऊ शकतात किंवा समाजाला काय त्याचे लाभ व्हावेत अशी अपेक्षा आहे, असा जर आपण विचार केला तर आपण म्हणू शकतो की सामाजिक विकास व जागरूकता ही शिक्षणामुळे नक्कीच वाढते. समाजामध्ये कसं राहिलं पाहिजे, समाजाला कसं पुढे नेलं पाहिजे, सामाजिकदृष्ट्या तुम्ही सजग असणं, जागरूक असणं, ह्या बाबी शिक्षणामुळे नक्कीच वृद्धिंगत होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा महात्मा फुलेंसारखे महामानव जनसामान्यांच्या कल्याणासाठी शिक्षण आवश्यक मानत होते. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे असं आपण ऐकलं असेल. शोषित, वंचित, दुर्लक्षित, दुर्बल, दलित असे जे समाजातले घटक आहेत यांचे उत्थान, यांची उन्नती, यांचा विकास हा शिक्षणाशिवाय शक्य नाही याची जाणीव या महामानवांना होती. तो देखील एक मोठा व्यापक सामाजिक उद्देश शिक्षणाचा आहे असे आपण लक्षात घेतले पाहिजे. त्यानंतर लोकशाहीचा विकास घडवून आणण्यासाठी, सहभागिता वाढवण्यासाठी सुद्धा शिक्षण हे आवश्यक आहे असे आपण म्हणू शकतो. नुकत्याच शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका झाल्या, पदवीधरच्या निवडणुका झाल्या. म्हणजे शिक्षण हा क्रायटेरिया, हा निकष येथे महत्त्वाचा मानला जातो. तो एक उद्देश की लोकशाही विकसित झाली पाहिजे, लोकांनी मतदान केलं पाहिजे, सहभाग स्वतःचा सामाजिक विकासामध्ये वाढवला पाहिजे, हा उद्देश महत्त्वाचा असू शकतो. त्यानंतर व्यापक सामाजिक उद्दिष्टांमध्ये आपण पाहू शकतो की शिक्षणामुळे संशोधन व विकासाचा वेग वाढतो. आज तुम्ही पाहताय की जी शैक्षणिक केंद्रे आहेत, ऑक्सफर्ड असेल किंवा भारतामधलं काही संशोधन संस्था असतील, त्याच ठिकाणी कोविडच्या लसीच्या बाबतीत संशोधन चालू आहे. सबंध मानवतेवर उपकारक असणारी वॅक्सिन तयार होण्यासाठी तिथं संशोधन चालू आहे. मानवी जीवन अधिक सुखकर, अधिक उन्नत बनवण्यासाठी जे काही संशोधन आवश्यक असतं ते सारं संशोधन तेव्हाच शक्य शक्य आहे जेव्हा तुम्ही शिक्षित असाल किंवा शिक्षण तुम्ही घेतलेले असाल. आणि त्या दृष्टीने देखील शिक्षणाचे अत्यंत व्यापक महत्त्व आहे. शिक्षणामुळे मानवतावादी, विज्ञानवादी दृष्टी तयार होत असते, हे देखील आपल्याला मानावंच लागेल. आम्ही सारी एकाच निर्मिकाची लेकरे आहोत. एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला मानवतेच्या भावनेतून वागवले पाहिजे हा विचार असेल, किंवा अंधश्रद्धा, रूढी, प्रथा, परंपरा की ज्या माणसाला मागे घेऊन जातात त्याला विज्ञानवादी होण्यासाठी, ती दृष्टी विकसित करण्यासाठी शिक्षणाची आवश्यकता आहे. तो देखील एक शिक्षणाचा उद्देश आपल्याला मान्य करावाच लागेल. आधुनिक काळात शिक्षणाचा आणखीन एक उद्देश अत्यंत व्यापक स्तरावर आकार घेत आहे. प्लेटो, ॲरिस्टॉटल यांनी देखील यावर भर दिला होता. मात्र आधुनिक काळात त्या गोष्टीची पुनरावृत्ती होताना आपल्याला दिसते की शिक्षण कशासाठी, तर आदर्श नागरिकाच्या निर्मितीसाठी, कर्तव्य भावना, सुसंस्कृत मनुष्य घडवणे, सभ्य मनुष्य घडवणे हा शिक्षणाचा आज घडीला एक हेतू आपल्याला पाहायला मिळतो. याशिवाय देशाच्या औद्योगिक, सामाजिक, आर्थिक विकासाला गती देण्यासाठी केवळ मनुष्यबळ जास्त असून फायदा नाही, केवळ त्या देशाची लोकसंख्या जास्त असून फायदा नाही, तर ते मनुष्यबळ कुशल असलं पाहिजे. आज भारतामध्ये स्किल डेव्हलपमेंटचे अनेक कार्यक्रम राबवले जातात, परंतु हे स्किल तुम्ही त्यांचंच विकसित करू शकता की ज्यांच्याकडे थोडा बहुत शिक्षणाचा बेस आहे, पाया आहे. या अर्थाने कुशल मनुष्यबळाच्या निर्मितीमध्ये शिक्षणाची भूमिका ही मध्यवर्ती ठरू शकते. तो देखील एक शिक्षणाचा व्यापक सामाजिक उद्दिष्ट आहे असे आपण म्हणू शकतो. त्यानंतर सर्वात शेवटी शिक्षणाचा जर व्यापक उद्देश घेतला तर संपूर्ण देशाचा जो आर्थिक विकास आहे तो संपूर्ण देशाचा आर्थिक विकास हा शिक्षणामुळे गतिमान होऊ शकतो. औद्योगिकरण वाढू शकते, आकार घेऊ शकते. या साऱ्या बाबी या शिक्षणामुळे सहज शक्य होताना आपल्याला दिसतात. म्हणजे मित्रांनो, या तासामध्ये आपण शिक्षणाचे उद्देश पाहत असताना त्या शिक्षणाचा एखाद्या व्यक्तीवर काय परिणाम होऊ शकतो, त्याचं व्यक्तिगत आयुष्य कसा परिवर्तित होऊ शकतं, शिक्षणाचं प्रभाव क्षेत्र एखाद्या व्यक्तीपुरतं मर्यादित ठेवायचं जर ठरवलं तर काय बदल होऊ शकतात, त्याचा काय उद्देश आहे हे आपण पाहिलं. त्याचप्रमाणे शिक्षणाचा व्यापक प्रभाव किंवा उद्देश काय असू शकतो, संपूर्ण समाजाचं, देशाचं भवितव्य शिक्षणामुळे कसं घडू शकतं याचा आढावा घेतला. शिक्षणाचे उद्देश आणि अर्थ पाहिल्यानंतर पुढील तासामध्ये आपण शिक्षणाचे महत्त्व पाहणार आहोत. धन्यवाद.